मागील महिन्यात बदलापूर पूर्वेतील आदर्श विद्यालय या शाळेमध्ये एका 3 वर्षाच्या आणि एका 4 वर्षाच्या दोन मुलींवर लैंगिक अत्याचार करण्यात आल्याची धक्कादायक बातमी समोर आली होती. त्यानंतर या घटनेचे संतप्त प्रतिसाद संपूर्ण राज्यभरात पाहायला मिळाले. 20 ऑगस्ट रोजी शाळा परिसर तसेच रेल्वे स्टेशनमध्ये 10 तास रेल रोको आंदोलन झाले होते. शेवटी या बदलापूर अत्याचार प्रकरणाची गंभीर दखल राज्य सरकारने घेतली आणि आरोपी असलेल्या सफाई कर्मचारी अक्षय शिंदेला अटक करून फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला चालवण्याचे काम सुरू करण्यात आले होते. याच आरोपी अक्षय शिंदेला चौकशीसाठी घेऊन जात असताना पोलिसांकडून स्वसंरक्षणार्थ झालेल्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. जनआंदोलन उभे करणाऱ्या बदलापूर अत्याचार प्रकरणात आतापर्यंत काय काय माहिती समोर आली आहे? आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर नेमका कसा झाला? अक्षय शिंदेला पोलीस नेमकं कुठे घेऊन जात होते? बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीचा एन्काऊंटर करणारे पोलीस अधिकारी कोण? चला जाणून घेऊ बदलापूर गोळीबार प्रकरणाचा संपूर्ण घटनाक्रम या व्हिडिओच्या माध्यमातून. या एन्काऊंटर घटनेची माहिती घेण्याआधी आपण बदलापूरमध्ये नेमकं काय झालं होतं ते समजून घेऊ. 12 ऑगस्ट रोजी बदलापूर पूर्वेतील आदर्श विद्यालय या शाळेमध्ये एका 3 वर्षांच्या मुलीवर अत्याचार झाला. त्यानंतर त्या लहान मुलीच्या आपल्या पालकांना लघवीच्या जागी दुखत असल्याचे सांगितले आणि हा भयंकर प्रकार उघडकीस आला. यावेळी मुलीच्या पालकांनी तिच्याच वर्गात असलेल्या दुसऱ्या मुलीच्या पालकांशी संपर्क साधला. त्यावेळी स्थानिक डॉक्टरने दोन्ही मुलींची तपासणी केल्यानंतर दोन्ही मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचं समजलं. कुटुंबियांनी त्या लहान मुलींना प्रश्न विचारल्यानंतर शाळेच्या लेडीज टॉयलेटमध्ये शाळेच्याच एका स्वच्छता कर्मचारी म्हणजेच अक्षय शिंदेने हे धक्कादायक कृत्य केल्याचं समोर आलं आहे. 12 ऑगस्ट रोजी एका मुलीवर अत्याचार झाल्यानंतर पुन्हा 13 ऑगस्ट रोजी दुसऱ्या मुलीसोबत ही घटना घडली होती. या मुलींवर अत्याचार आरोपी अक्षय शिंदे हा मूळचा कर्नाटकचा होता, पण त्याचा जन्म बदलापूर येथील मुखई गावात झाला होता. नव्यानेच नोकरीला लागलेल्या अक्षयला विद्यार्थिनींना शौचालयास घेऊन जाण्याची ही जबाबदारी देण्यात आली होती. त्याचवेळी त्याने चिमुकल्यांवर अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला. या घटनेविरोधात मोठे जनआंदोलन उभे राहिल्यानंतर आरोपी अक्षय शिंदेला अटक करत फास्ट ट्रॅक कोर्टात हा खटला सुरू होता. पण ही कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होऊन शिक्षा होण्याआधीच पोलिसांच्या गोळीबारात त्याचा मृत्यू झाला आहे. आता आपण आरोपी अक्षय शिंदे याचा एन्काऊंटर नेमका कसा झाला हा घटनाक्रम समजून घेऊ. बदलापुरातील दोन चिमुरडींवर लैंगिक अत्याचार करणारा आरोपी अक्षय शिंदेचे वय केवळ 24 वर्ष असले तरी त्याचे 3 वेळा लग्न झाले होते आणि त्याच्या तीनही पत्नी त्याला सोडून गेल्या होत्या. अक्षय शिंदेने दोन लहान मुलींवर अत्याचार केल्याचे माहिती मिळाल्यानंतर अक्षयची पहिली पत्नी पोलिसांसमोर आली आणि तिने पोलिसांना अक्षय हा लैंगिक विकृत असल्याची माहिती देत त्याच्याविरुद्ध लैंगिक अत्याचाराची तक्रार देखील केली आणि याच तक्रारीशी चौकशी करण्याकरता पोलीस अधिकारी आणि पथक हे तळोजा मध्यवर्ती कारागृहात ट्रान्सफर वॉरंट घेऊन गेले होते. म्हणजेच अक्षय शिंदे याची सध्याची चौकशी बदलापूर अत्याचार प्रकरणाबद्दल नव्हती, तर त्याच्या पहिल्या पत्नीने दिलेल्या तक्रारी संदर्भात होती. ही गोष्ट लक्षात घेणे गरजेचे आहे. त्यानंतर सुमारे सायंकाळी 5:30 वाजता आरोपीला पोलीस पथकाने तळोजा मध्यवर्ती कारागृहात ताब्यात घेतलं आणि त्याला घेऊन ठाण्याला जाण्यासाठी निघाले. ठाण्याला जात असताना सुमारे 6 ते 6:15च्या दरम्यान पोलिसांची गाडी मुंब्रा बायपासवर आली. त्यानंतर ठाणे पोलीस आयुक्तालयाने जारी केलेल्या या प्रेस नोटमधून आपल्याला समजते की पोलिसांची गाडी मुंब्रा बायपासवर आल्यानंतर आरोपी अक्षय अण्णा शिंदे याने पोलीस पथकातील पोलीस अधिकारी निलेश मोरे यांच्या कमरेचे सर्व्हिस पिस्तूल खेचून घेतले आणि पोलीस पथकाच्या दिशेने 3 राऊंड फायर केले. त्यापैकी एक राऊंड निलेश मोरे यांच्या डाव्या मांडीला लागला आणि 2 राऊंड इतरत्र फायर झाले. स्वसंरक्षणार्थ पथकातील पोलीस अधिकारी ज्यांनी आतापर्यंत 300हून जास्त गुन्हेगारांचे एन्काऊंटर केले आहेत असे एन्काऊंटर स्पेशलिस्ट संजय शिंदे यांनी आरोपीच्या दिशेने एक गोळी फायर केली असता आरोपी अक्षय शिंदे याला लागून तो जखमी झाला. त्यानंतर पोलीस पथकाने तात्काळ जखमी पोलीस अधिकारी निलेश मोरे आणि आरोपी अक्षय शिंदे यांना उपचारासाठी कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज शासकीय रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी तपासून आरोपी अक्षय शिंदे याला मयत घोषित केले आणि त्यानंतर आरोपीच्या मृतदेहाचे शवविच्छेदन मुंबई येथील सर जे जे हॉस्पिटलमध्ये करण्यात आले. काही दिवसांपूर्वीच आरोपी अक्षय शिंदे याने बदलापूर शाळेतील 2 चिमुरडींवर लैंगिक अत्याचार केल्याची कबुली पोलिसांकडे दिली होती. कल्याण न्यायालयामध्ये एका विशिष्ट रूममध्ये 3 आठवड्यांपूर्वी पीडित मुलींसमोर आरोपीची ओळख परेड पार पडली होती. विशेष म्हणजे नॉन रिफ्लेक्टेड काचेच्या माध्यमातून ही ओळख परेड झाल्याने पीडित मुलगी आरोपीला पाहू शकत होती, मात्र आरोपीला पीडित मुलगी दिसत नव्हती. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ओळख परेड दरम्यान पुरेपूर दक्षता घेण्यात आली होती. त्या परेडमध्ये पीडित मुलींनी आरोपी अक्षय शिंदे विरोधात जबाब दिला होता. तसेच SIT चौकशी दरम्यान आरोपी अक्षय शिंदे याने दिलेल्या कबुली जबाब कॅमेरासमोर नोंदवला असून हा व्हिडिओ कोर्टात सादर करण्यात आला होता. बदलापूर अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाला असला तरी अक्षय शिंदेचा एन्काउंटर म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न असल्याचा दावा अनेकांनी केला आहे. काहींनी हा एन्काउंटर बोगस असून या प्रकरणातील इतर आरोपींना वाचवण्यासाठी पोलिसांनी हे घृणास्पद कृत्य केल्याचा आरोप देखील केला आहे. तसेच अक्षयला पिस्तूल कुठून आणि कशी मिळाली, पोलीस इतके बेफिकीर आहेत का ही कोणी त्यांच्याकडून पिस्तूल हिसकावून घेऊ शकेल? अक्षय शिंदेचा खरंच एन्काउंटर झाला का की पोलिसांनी स्वसंरक्षणाचा बनाव रचून त्याच्यावर गोळीबार केला, असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहे. तुम्हाला काय वाटतं, आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर पोलिसांनी बनाव रचून केला असेल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर माहिती देणारा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.